इंग्रजीच्या शिक्षकाला धड स्पेलिंगही येईना, विद्यार्थ्यांचे भविष्य अधांतरी. आई वडिलांनंतर मुलांचा सगळ्यात मोठा गुरु असतो तो शिक्षक. कारण शिक्षक लहान मुलांच्या मनावर जो प्रतिबिंब बिंबवतो ते त्याच्या आजीवन स्मरणात राहते. शिक्षक आणि पाल्य विद्यार्थ्यांकडून चांगल्या गुणांची अपेक्षा ठेवतात, पण गुरुच जर योग्य नसेल तर? थोडक्यात सांगायचे झाल्यास झाडच जर योग्य नसेल तर त्याला चांगले फळ कुठून येतील? असाच एक भयंकर प्रकार छत्तीसगड राज्यातून समोर आला आहे. येथे इंग्रजी विषयाच्या शिक्षकाला साधे अकरा आणि एकोणवीसचे स्पेलिंग बरोबर लिहिता आले नाही. इंग्रजी शिकविणारा हा शिक्षक त्याला साधे सोपे इंग्रजीतले शब्दही लिहिता येत नव्हते. त्यामुळे सरकारी शाळांमध्ये दिल्या जाणाऱ्या शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल आता चिंता व्यक्त करण्यात आली आहे. व्हायरल व्हिडिओ छत्तीसगडमधील बलरामपूर येथील एका सरकारी शाळेचा आहे, जिथे तपासणी सुरू आहे. या तपासणी दरम्यान व्हिडिओ रेकॉर्ड केला जातो आहे. तर एका इंग्रजी शिक्षकाला फळ्यावर अकरा आणि एकोणवीस ची स्पेलिंग इंग्रजीत लिहिण्यास सांगण्यात आले होते, पण त्यांनी चुकीची स्पेलिंग फळ्यावर लिहिली. जेव्हा त्यांना विचारण्यात आले की स्पेलिंगबद्दल तुम्हाला खात्री आहे का, तेव्हा शिक्षकाने अगदी आत्मविश्वासाने हो म्हटले आणि येथूनच चिंता आणखीन वाढत गेली. त्यानंतर स्पेलिंग पुढे अंकात अक्षरे लिहून वर्गातील विद्यार्थ्याला या दोन्ही स्पेलिंग वाचून दाखविण्यास आणि शिकविण्यास सांगण्यात आले. शिक्षक लिहिलेले स्पेलिंग विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात करतात. तितक्यात कोणीतरी अकराची स्पेलिंग चुकीची आहे. मग शिक्षक गोंधळून जातात आणि फळ्याकडे बघायला सुरुवात करतात, जे पाहून विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आहे असे तुम्हाला नक्कीच जाणवेल. सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ एकदा तुम्ही सुद्धा नक्की बघा. व्हिडिओ व्हायरल होताच सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शिक्षणाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. जर शिक्षकाला मूलभूत शब्दही कळत नसतील तर त्याला कामावर कसे ठेवण्यात आले याबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याचप्रमाणे शिक्षकावर कोणत्याही कारवाईचा अहवाल अद्याप तरी समोर आलेला नाही. Bureau report, Chhattisgarh.